संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे नागदिवाळीला दरवर्षी कढीचा भंडारा साजरा होत असतो. यावर्षी यावेळी मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पंचमीला नंगा उर्फ समजती महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्यात येते. शेकडो वर्षांपासून सुरू असलेली कढीच्या महाप्रसादाची प्रथा आजही कायम आहे. यावर्षी सुद्धा 5000 लिटर ताकाच्या कढीचा महाप्रसाद वितरित करण्यात आला. कढीचा प्रसाद घेतल्याने शहरातील असंख्य आजार बरे होतात अशी श्रद्धा येथे येणाऱ्या भाविकांची आहे. अनेकांना याचा अनुभव आल्याचे भक्तांकडून सांगण्यात येते. सोनाळा येथील प्राचीन जगदंबा माता संस्थानमध्ये नंगा उर्फ समजती बाबांची समाधी आहे. याच ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गुरुवारच्या रात्रीपासून कढीचा प्रसाद बनवण्यास सुरुवात झाली होती. दुपारी 12 वाजता दहीहंडीचा कार्यक्रम पार पडल्यानंतर कढीचा महाप्रसाद वितरित करण्यात आला. नंगा उर्फ समजती बाबा पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असल्याने सोनाळा येथे शुक्रवार दिनांक 6 डिसेंबरला भक्तांची एकच गर्दी झाली होती. MCN news मराठीसाठी कैलास खोट्टे, सोनाळा.